Audio Jungle. Audio Jungle.
शनीवारी नागपूर विभागाने मारली बाजी. छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये होत आहेत अटीतटीच्या लढती. बुलढाणा येथील जिजामाता क्रीडा व व्यापारी संकुलाच्या मैदानावर सुरू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये शनिवारी नागपूर विभागाने बाजी मारली. विभाग द्वितीय स्थानावर मुंबई विभाग असून अमरावती विभाग आगेकूच करीत आहे. महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र व्हॉलीबॉल संघटना यांच्या वतीने राज्यस्तरीय छत्रपती शिवाजी महाराज चषक व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा अठरा ते बावीस जानेवारी या कालावधीत संपन्न होत आहे. शनिवारी वीस जानेवारी रोजी सकाळ व सायंकाळच्या सत्रात अठरा व एकवीस वर्षे वयोगटातील मुलामुलींचे सामने पार पडलेत. एकवीस वर्षे वयोगटातील मुलांचा पहिला सामना मुंबई विरुद्ध यांच्यात होऊन या सामन्यात मुंबईने दोन शून्यने वर्चस्व प्रस्थापित केले. दुसरा सामना लातूर कोल्हापूर यांच्यात होऊन कोल्हापूरने हा सामना दोन एकने जिंकला. नागपूर विरुद्ध छत्रपती संभाजीनगर यांच्यात झालेल्या सामन्यात नागपूर संघाने हा सामना दोन एकने विजय संपादित केला. एकवीस वर्षे वयोगटातील मुलींचा पहिला सामना नाशिक विरुद्ध पुणे यांच्यात होऊन दोन शून्यने नाशिकने हा सामना जिंकला. लातूर विरुद्ध अमरावती यांच्यात झालेल्या सामन्यात अमरावती हा सामना दोन शून्यने जिंकला. नागपूर विरुद्ध छत्रपती संभाजीनगर सामन्यात नागपूरने छत्रपती संभाजीनगर दोन शून्यने पराभव करीत विजय संपादन केला.